मकर राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत किंवा अडचणी आहेत, ज्या प्रश्नांचे उत्तर आपल्याला मिळत नाही आहे. गुरुजी मुलाचं शिक्षण झालंय, त्याला नोकरी नाही आहे. गुरुजी मुलं नोकरीला आहेत तर त्यांचा विवाह होत नाही आहे. गुरुजी विवाह झालाय तर मुलांना संतती प्राप्त होत नाही आहे. वास्तुयोग आहेत का आमच्या जीवनात? वाहनयोग आहेत का? परदेशात राहावं की मायदेशी राहावं? रोगानं, व्याधीनं, पीडेनं पार जर्जर झालोय, दवाखाना केलाय तरी त्रास थांबत नाही, कर्ज खूप झालंय, यासाठी आम्हाला उपाय मिळावा. या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील. मकर राशी शनी महाराजांची रास आहे आणि शनी महाराज पराक्रम स्थानामध्ये विराजमान झाले आहे. पराक्रम स्थान शक्तीचं आहे, ओजाचं आहे, तेजाचं आहे. ज्या जातकांना पोलीस, लष्करी क्षेत्र, कुठल्या खेळामध्ये प्रावीण्य मिळवायचंय, मैदानी खेळ, क्रिकेट असेल, व्हॉलीबॉल असेल, कबड्डी असेल, भालाफेक असेल, जे काही असेल, या सगळ्यांमध्ये मकर राशीच्या लोकांना यश प्राप्त होऊ शकतं. नवे नवे ज्यांना व्यापार सुरू करायचा आहे, ज्यांच्या व्यापारात अडथळे येत होते, द्विधा मनस्थिती झालेली होती, त्यांनी सुद्धा सुरुवात करू शकतील आणि यशस्वी होतील. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलंय, राहू महाराज येथे ते त्याचे स्वामीही शनी महाराज पराक्रमात आलेत. मग आपल्याला मिळालेल्या धनाचा उपयोग आपल्या बहिणीसाठी, भावासाठी करावा लागू शकतो. बरोबर आपल्याला त्यांना घेऊन चालावं लागेल, त्यांना सुद्धा तुमच्या सपोर्टची, तुमच्या सहकार्याची गरज आहे.
पैशाची सेव्हिंग होते आहे. पैसा रिकाम्या कामासाठी तुम्ही उधळत नाहीये, व्यापार उद्योगधंद्यासाठी पैसा लावताय, तो गरजेचा आहे आणि आवश्यक पण आहे, ते आपण केलंच पाहिजे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं शौर्याचं स्थान म्हटलंय, त्या स्थानाचा स्वामी गुरुग्रह षष्ठात पडलेला आहे. शत्रू हे तुमच्या मागे असतातच, परंतु त्या शत्रूंनाही तुम्ही नमोहरण करून टाकाल, अशा पद्धतीची ग्रहस्थिती आहे. तुमच्या समोर ते तग धरू शकणार नाही, तुमच्या समोर ते टिकू शकणार नाही, असा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार. अजून एक आनंदाची गोष्ट अशी होते, हे नोकरीचं स्थान आहे, तिथे बढती होते, तुमची गुरु महाराज धनप्राप्ती करून द्यायला आले तुमच्यासाठी. जबाबदारीचं पद मिळतंय, मोठ्या पदावरती विराजमान केलं जातंय, मातुल घराण्यातील लोकांकडनं सहकार्य तुम्हाला होतंय, अत्यंत लाभप्रद गोष्टी घडतायत. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलंय, त्या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा 13 सप्टेंबरला राशी परिवर्तन करून भाग्यातनं दशमात आलेला आहे. 13 तारखेपर्यंतही चांगला आहे, त्यानंतरही हा मंगळ ग्रह चांगलाच आहे. इच्छाशक्तींची वाढ होणार आहे. एक घर असेल तर दुसरं घर घ्यायची इच्छा आहे, एक वाहन आहे तर दुसरं वाहन घ्यायचं आहे, एक शेती जमीन आहे ते गुरुजी मला अजून एक घ्यायची आहे, मला माझ्या कार्यामध्ये प्रगती करायची आहे. होईल का? होईलच, असे मार्ग तुम्हाला मिळतील. आईची प्रकृती सुद्धा अगदी ठणठणीत आहे. पंचमस्थान, ज्याला संततीचं स्थान आपण म्हणतो, वृषभ रास आहे तिथे स्वामी शुक्र ग्रह 14 सप्टेंबरला राशी परिवर्तन करतोय, सप्तमातनं अष्टमात जातोय. 14 सप्टेंबर पर्यंत प्रेमाचे जे विचार आहेत घरच्यांना सांगायचे ते व्यक्त व्हा, स्पष्ट बोला. प्रेम विवाहाचा योग आहे, मनाप्रमाणे जोडीदार मिळण्याचा योग आहे आणि प्रिय व्यक्तीबरोबर भागीदारीत व्यवसाय करण्याचीही संधी आलेली आहे तुम्हाला. सोडून जाता कामा नये आपण. मग तुम्ही म्हणाल गुरुजी 14 सप्टेंबर नंतर काय हरकत आहे घेतल्यानंतर, मग फसू शकाल, अटकू शकाल, वाद होतील, भांडणं होतील, दोन परिवारात ते जुळणार नाही नातं. अगदी जे जुळवून आणलेलं आहे ते लांब जाईल. षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हटलं गेलेलं आहे. त्या स्थानाचा स्वामी बुध ग्रह 15 सप्टेंबरला राशी परिवर्तन करतोय, अष्टमातनं भाग्याकडे तो जातो आहे, विपरीत राजयोगात आहे.
कर्जाच्या बाबतीत जर म्हणाल तर ते सुद्धा तुम्ही आता फेडण्याकडे कल तुमचा झालेला आहे. जे काही पैसे उसने घेतले होते ते द्यावे, आता नवीन मार्गक्रमण करावं असे विचार आहेत आणि ते चांगले आहेत, ते केले पाहिजे. फक्त देवाणघेवाणीचं काम नको, दिलेले पैसे परत येण्याचे चान्सेस कमी. एखादा म्हणेल मी नोकरीला लावून देतो पैसे भरा, नको, कष्टाचं पाहिजे, सत्याचं पाहिजे आपल्याला. सप्तम स्थान वैवाहिक सुखाचं आहे, जोडीदाराचं आहे, विवाहाचे योग उत्तम आहे आपले. अष्टम स्थानामध्ये सिंह राशी विराजमान आहे. 16 सप्टेंबर पर्यंत सूर्यदेव ह्या स्थानामध्ये स्वतःच्या राशीमध्ये आहे. अचानक पूर्वी दिलेल्या स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. पूर्वी एखादी दाखल झालेल्या केसचा निकाल तुमच्या बाजूने लागेल. आनंदी आनंद गडे, आनंदाच्या वार्ता येणार आहेत. 16 सप्टेंबर नंतर अष्टमेश भाग्यात जाईल, ती गोष्ट सुद्धा चांगली आहे. गुरुची प्राप्ती आहे, गुरूंकडनं ज्ञानार्जन करण्याचा योग आहे. दशमस्थानामध्ये तुळा रास आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह सप्तमात आहे आणि तो अष्टमात जातो आहे 14 सप्टेंबरला. मोठ्या घरचा विवाह, मोठ्या घरची मुलगी आयुष्यात येणे, मोठ्या घरचा मुलगा म्हणजे संस्कारी पण आहे, स्वतःच्या पायावर उभा असलेला पण आहे. त्यामुळे हे राजयोगासारखंच फल मिळतंय ना मकर राशीच्या लोकांसाठी. मोठं पद प्राप्त होत आहे तुम्हाला, जबाबदारी तुमच्यावरती येते, कार्याला गती वाढते तुमच्या. एकादश स्थानात वृश्चिक रास आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह 13 सप्टेंबरला तुळा राशीमध्ये विराजमान होतोय, म्हणजेच तो भाग्यातनं दशमात येतो आहे. लाभेश भाग्यात, लाभानं गुरुला लाभ आपल्याला करून दिला, जीवनाचं रहस्य आपल्या उलगडलं आणि एका तत्ववेत्याची भेट झाली, अंधकारातनं प्रकाशाकडे चालला असा अनुभव तुम्ही घेताय. याचे देही याचे डोळा. आणि कर्माची गतीचं महत्व त्यांनी तुम्हाला सांगितलंय. लाभ आहे, आई वडील सगळ्यांकडनं आहे, नोकरीमध्ये आहे, व्यापारात आहे, उद्योगधंद्यात आहे, रखडलेल्या कामांना चालना मिळते. व्ययस्थानामध्ये धनुरास आहे, स्वामी गुरुदेवता अष्टमात आलेले आहेत, राजयोगात आहे, खर्च होऊ देणार नाही. झाला तर आध्यात्मिक देवस्थान, तीर्थयात्रा, तीर्थक्षेत्राला, तीर्थस्थळालाच फक्त होऊ देतील.
मकर राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 2 आहे, शुभ रंग तांबडा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करावे? 3 तारीख, 4 तारीख, 5 तारीख, 6 तारीख आणि 7 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगले कामं करायचे नाही? 18 तारीख, 19 तारीख, 20 तारीख आणि 21 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्याचा आपण जप करा, पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम वैश्वानराय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.